नमस्कार मैत्रिणींनो, यूट्यूबच्या या नवीन रेसिपी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण इथे बनवणार आहोत तांदळाची खीर. तर त्यासाठी आपल्याला काही साहित्य लागणार आहे, तर ते आपण इथे पाहूयात. इथे तुम्ही बघू शकता दोन चमचे मी काजू घेतलेले आहेत, दोन चमचे तांदूळ घेतलेले आहेत आणि दोन वेलची. तांदूळ तुम्ही कोणतेही घेऊ शकता, मी इथे बासमती तांदूळ घेतलेले आहेत आणि चवीपुरतं साखर. इथे एक लिटर दूध आहे आणि हे तांदूळ आणि काजू एक दहा मिनटं स्वच्छ धुवून पाण्यात भिजवायचे आणि पाणी काढून मग हे आपल्याला छान तुपात परतायचे आहेत. एक चमचा मी इथे तुम्ही बघू शकता एक चमचा तूप घेतलेला आहे. तर त्यामध्ये काजू आणि तांदूळ छान प्रकारे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. हा लाईट ब्राऊन होईपर्यंत तुम्ही परतून घेऊ शकता. इथं तुम्ही बघू शकता हे अशा प्रकारे आपल्याला छानपैकी लाईट कलरमध्ये येईल असं परतून घ्यायचं आहे तांदूळ आणि काजू. मग हे काढून आपल्याला थंड झाल्यावर मिक्सरला हे बारीक वाटून घ्यायचे आहेत. आणि इथं आता तुम्ही बघू शकता दूध आपल्याला ताप आपलं तापलेलं आहे, त्यामध्ये चवीपुरतं साखर घालायची, वेलची दोन वेलची अख्खे टाकलेले आहेत मी, तुम्ही वेलची पावडर पण घालू शकता. आणि जे आपले तांदूळ आणि काजू याची पेस्ट केली होती ते आपण यामध्ये घालून घेणार आहोत. आणि या दुधाला छान उकळी काढायची आहे, तांदूळ शिजेपर्यंत मस्त उकळी काढून घ्यायची आहे. नंतर तुम्ही यामध्ये एक चमचा तूप घालून घ्यायचा आहे आणि ही झाली. त्यानंतर ना तुम्ही इथे बघू शकता हे आपली खीर तयार आहे. तर तुम्ही सर्व करू शकता. खूप टेस्टीला छान लागते. कशी वाटली ही खीर मला नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.